नमस्कार भावांनो, स्वागत आपल्या Daily Update या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या चॅनलमध्ये बघणार आहोत की पावसाचा जोर ओसरला आहे, पण कोणत्या राज्यामध्ये पावसाची शक्यता जिथे आहे ते आपण आपल्या चॅनलमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जिथे अशा प्रकारचे हवामान अंदाज हवे असतील तुम्हाला व्हॉट्सअपवरती, ते सुद्धा एकदम फ्रीमध्ये, तर तुम्हाला बघा काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वेबसाईटवरती कोणती जी पोस्ट असेल ते ओपन करायची. ओपन करता त्याला जे ते स्क्रॉल करायचं आहे, स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही जिथे व्हॉट्सअप ग्रुप जिथे जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली जिथे व्हॉट्सअपवरती एकदम फ्रीमध्ये इथं हवामान अंदाज इथं मिळत राहतील. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय तर काही ठिकाणी पावसाची रिपरिप सुरू आहे. तसेच काही भागात ढगाळ हवामान पाहायला मिळते. राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मात्र काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस झाला असून यामुळे शेती पिकांना मोठा फटका बसला आहे. शिवाय अतिमुसळधार पावसामुळे काही ठिकाणी पूरसदृश परिस्थिती तयार झाली असून यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. आणि ढगाळ हवामानामुळे अति आणि जेथे अतिवृष्टीमुळे अनेक भागांमध्ये पिके पिवळे पडत आहे. सोयाबीन, कापूस यासारख्या पिकांवर बदललेल्या हवामानाचा विपरीत जेथे परिणाम पाहायला मिळतोय. यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे आणि पिके पिवळे पडत असल्याने याचा वाढीवर विपरीत परिणाम होणार आहे आणि यामुळे पिके उत्पादनात घटेल अशी भीतीसुद्धा आहे मित्रांनो. अशातच आता भारतीय हवामान खात्याने पावसासंदर्भात एक नवीन अंदाज जारी केला आहे. खरं तर आज राज्यातील अनेक भागांमधून पावसाचा जोर ओसरला होता, मात्र पुढील 5 दिवस राज्यातील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कुठं बरसणार पाऊस ते बघूयात आता. आज राज्यातील दक्षिण कोकणातील रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात अति जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील सातारा देखील अशीच परिस्थिती कायम राहणार असा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर या तिन्ही जिल्ह्यांना आज रेड अलर्ट मिळाला आहे मित्रांनो. तर याशिवाय आज उत्तर कोकणातील ठाणे आणि दक्षिण जेथे कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुण्यालाही आज ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. यासोबतच आज खानदेशातील नंदुरबार, मराठवाड्यातील परभणी आणि विदर्भातील वर्धा, अमरावती, नागपूर, वाशिम, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यात पावसाचे येलो अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असा अंदाज येत आहे. आणि उद्या राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा पावसाची शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, रविवारी, सोमवारी आणि मंगळवारी देखील या भागात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. आणि तसेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात मंगळवारपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे असे IMDने यावेळी स्पष्ट केले मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला आजचा काही हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.